नमस्कार मित्रांनो, मी मारुती मोहोळकर.
मित्रांनो, तुम्हाला जर मुलगी असेल आणि तुमच्या मुलीसाठी तुम्ही सुकन्या समृद्धी योजनेचं अकाउंट जर ओपन केलं नसेल तर ते लवकरात लवकर ओपन करून घ्यायचं आहे, कारण या योजनेमध्ये भरपूर सारे फायदे हे मिळतात. आणि त्याच्यामध्ये आपण सविस्तर पाहिलं तर तुम्ही तुमच्या मुलीच्या लग्नाचा खर्च, शिक्षणाचा खर्चासाठी ही योजना अतिशय फायद्याची ठरू शकते. तुम्ही प्रत्येक महिन्याला फक्त ५,००० रुपये गुंतवून त्या ठिकाणी 27 लाख रुपये मिळवू शकता. तर ते कशा पद्धतीने मिळतात तर तेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्याच पद्धतीनं ही sukanya samriddhi yojana नक्की काय आहे तर ते या ठिकाणी सविस्तर पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला अशाच प्रत्येक नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे आपल्यापर्यंत येत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम ओपन करायचं आहे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर पोस्ट ऑफिसची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे indianpost.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी सुकन्या समृद्धी योजनेचं सविस्तर माहिती या ठिकाणी दिली गेलेली आहे. तर याच्यामध्ये अकाउंट ओपन कशा पद्धतीने करायचं, त्याची ठळक वैशिष्ट्ये कोणती आहेत, हे अकाउंट नक्की कोण ओपन करू शकतं, त्याचा व्याजदर हा किती असतो, तर ह्याची सविस्तर माहिती या ठिकाणी दिली गेलेली आहे. तर आता आपण हे स्टेप बाय स्टेप पाहूया. तर या ठिकाणी देय व्याजदर आणि कालावधी या ठिकाणी जर पाहिला तर म्हणजे 1 जानेवारी 2024 पासून 8.2% प्रतिवर्ष व्याजदर हा या ठिकाणी असणार आहे. आता हा जो व्याजदर आहे तो हा व्याजदर प्रत्येक वर्षी त्या ठिकाणी वेगवेगळा असू शकतो, प्रत्येक वर्षी चेंजेस होऊ शकतो. म्हणजे आता एक 8.2 आहे तर कदाचित पुढच्या वर्षी तो 8.3, 8.4 किंवा कमीही असू शकतो. तर याच्यामध्ये पाहिलं तर याच्यामध्ये तुम्ही रक्कम किती गुंतवू शकता, तर कमीत कमी 250 रुपये तुम्ही या ठिकाणी गुंतवणूक करू शकता आणि जास्तीत जास्त 1.5 लाख रुपयामध्ये त्या ठिकाणी तुम्ही गुंतवणूक करू शकता. म्हणजे वार्षिक तुम्ही 1.5 लाखापर्यंत गुंतवणूक ही करू शकता. आणि एका महिन्याच्या किंवा आर्थिक वर्षात ठेवीच्या संख्येवरती त्याला कुठल्याही प्रकारची मर्यादा नाही. आता हे जे अकाउंट आहे तर हे अकाउंट नेमकं कशा पद्धतीने ओपन करायचं ते पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपण पाहूया की तुम्ही इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही रिटर्न कशा पद्धतीने मिळवू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे की गुगल क्रोममध्ये sukanya samriddhi yojana calculator असं टाईप करायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपल्याला जी काही पहिली वेबसाईट असते त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही तुमची गुंतवणूक करून त्या ठिकाणी तुम्हाला रिटर्न किती मिळतात तर हे या ठिकाणी पाहू शकता. तर याच्यामध्ये पहिली गोष्ट आहे म्हणजे इयरली इन्व्हेस्टमेंट. तुम्ही या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट किती करू शकता तर या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. समजा तुम्ही या ठिकाणी प्रत्येक महिन्याला ५,००० रुपये जर काही इन्व्हेस्टमेंट केली तर 12 पंचे 60 म्हणजे तुम्ही या ठिकाणी 60,000 रुपये हे इयरली इन्व्हेस्टमेंट तुमची होऊ शकते. तर आपल्याला या ठिकाणी 60,000 रुपये हे या ठिकाणी रक्कम टाईप करू शकता किंवा या ठिकाणी हा जो कर्सर दिसतो तो कर्सर तुम्ही या ठिकाणी सेट करून 60,000 रुपये करू शकता. त्या ठिकाणी 60,000 रुपये केल्यानंतर खाली आपल्याला गर्ल एज म्हणजे मुलीचे जे वय आहे, तुमच्या मुलीचं चालू वय किती आहे तर ते त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. तुमच्या मुलीचं वय 2 वर्ष असेल, 3 वर्ष असेल किंवा 5 वर्ष असेल, जे काय असेल तुम्ही त्या ठिकाणी त्या ठिकाणी मॅनेज करायचं आहे, ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर खालचा मुद्दा आहे तो म्हणजे तुम्ही तुमचं वर्ष किती आहे, तुम्ही जे sukanya samriddhi yojana सुरू करता किंवा ज्यांनी सुरू केली असेल तर त्यांनी जेव्हा केली तर ते जे वर्ष आहे तर ते वर्ष या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. समजा काही 2021मध्ये केली असेल, 22मध्ये केली असेल किंवा 24मध्ये केली असेल तर या ठिकाणी 24 टाकायचं आहे. आणि तुम्ही या ठिकाणी खाली पाहू शकता की तुमचा जे काही मिळणारी रक्कम आहे त्या या ठिकाणी दिलेली आहे. तर टोटल इन्व्हेस्टमेंट तुम्ही किती करू शकता, तर तुम्ही जवळपास त्या ठिकाणी 9 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट तुमची या ठिकाणी होणार आहे 21 वर्षामध्ये. आणि टोटल इंटरेस्ट किती आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे. मंथली त्या ठिकाणी इयर म्हणजे जे काही मॅच्युरिटी इयर आहे ते म्हणजे तुम्हाला पैसे केव्हा मिळणार आहे तर त्याचं वर्ष देखील या ठिकाणी दिलेलं आहे. आणि मॅच्युरिटी व्हॅल्यू म्हणजे तुम्हाला एकूण मिळणारी जी रक्कम आहे ती देखील या ठिकाणी दिलेली आहे. तर आपण 5,000 रुपये जर गुंतवले तर आपले 9 लाख रुपये त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट होते आणि आपल्याला रिटर्न 27,71,031 रुपये हे मिळू शकतात. आता या ठिकाणी प्रत्येकाच्या रकमेनुसार किंवा प्रत्येक जसं इन्व्हेस्टमेंट करता येतं त्याच्यानुसार त्या ठिकाणी मिळू शकतात. आता पुढची माहिती पाहूया की हे जे काही व्याज आहे तर व्याज कसं असणार आहे तर ते चक्रवाढ पद्धतीने वार्षिक व्याज असणार आहे. त्यानंतर पाहिलं तर हे खाते जे आहे ते खातं कोण ओपन करू शकतो, तर मुलीच्या 10 वर्षाखालील म्हणजे 10 वर्षाखालील मुलीच्या नावाने हे आपले पालक ते अकाउंट हे ओपन करू शकतात. तुमची मुलगी जर का 5 वर्ष असेल, 6 वर्ष असेल तर तुम्ही ते अकाउंट ओपन करून घ्यायचं आहे. आता मुलीच्या नावाने पोस्ट ऑफिस किंवा कोणत्याही बँकेमध्ये तुम्ही खाते ओपन करू शकता. म्हणजे तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये खाते ओपन करू शकता किंवा स्टेट बँकमध्ये खाते हे ओपन करू शकता. तुम्ही कुठेही ते अकाउंट ओपन करू शकता. तर हे खाते कुटुंबातील जास्तीत जास्त 2 मुलींसाठी उघडता येते. म्हणजे एका कुटुंबामध्ये जर का 2 मुले असतील तर ते 2 मुलींच्या नावाने हे अकाउंट ओपन करता येतं. 2 पेक्षा जास्त असतील तर ते ओपन करता येत नाही. आणि जुळ्या किंवा तिप्पट मुलींच्या जन्माच्या बाबतीत 2 पेक्षा जास्त खाते असतील ते उघडले जाऊ शकतात. म्हणजे जुळ्या मुली जर का असतील तर त्यांच्या नावाने देखील त्या ठिकाणी हे अकाउंट ओपन केलं जाऊ शकतं. आता दुसरा मुद्दा आहे की ठेवी. तर आपण ठेवी कशाबद्दल करू शकतो, बचत कशाबद्दल करू शकतो, तर किमान खाते प्रारंभिक ठेव उघडताना 250 रुपयांनी आपण त्या ठिकाणी सुरुवात ही करू शकतो. आर्थिक वर्षात किमान 250 रुपये आणि कमाल रक्कम त्या ठिकाणी तुम्ही किती करू शकता, म्हणजे 1.5 लाखापर्यंत तुम्ही त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करू शकता. म्हणजे तुम्हाला एका वर्षामध्ये कमीत कमी 250 रुपये आणि वर्षामध्ये तुम्ही 1.5 लाखापर्यंत रुपये रक्कम ही त्या ठिकाणी करू शकता. त्यानंतर जर पाहिलं तर आयकर कायद्याच्या कलम 80C अंतर्गत वजावटीसाठी या ठिकाणी पात्र ठराल. त्यानंतर हे व्याजदर आहे, तर हे व्याज कसं आहे तर खाते तिमाही आधारावर वित्त मंत्रालयाने अधिसूचित केलेल्या विहित दरावर कमाई करेल. त्यानंतर पाहिलं तर या ठिकाणी मिळालेले व्याजदर जे आहेत ते आयकर कायद्यानुसार करमुक्त असेल, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा टॅक्स हा लागणार नाही. आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी खात्याचे संकलन कसं आहे तर मुलगी वयाची पूर्ण होईपर्यंत म्हणजे 18 वर्षाच्या होईपर्यंत हे पालकांनी खातं हे चालू ठेवणं अपेक्षित आहे. मग पैसे काढताना आपण कशा पद्धतीने काढू शकतो तर मुलीचं वय 18 वर्ष झाल्यानंतर किंवा दहावी उत्तीर्ण झाल्यानंतर तुम्ही खात्यातून पैसे हे काढू शकता. म्हणजे तुमची मुलगी जर का 18 वर्षाची पूर्ण झाली किंवा दहावीला जर असेल तर तुम्ही दहावी त्या ठिकाणी त्या अकाउंटमधून पैसे हे काढू शकता. मागील आर्थिक वर्षाच्या अखेरीस शिल्लक रकमेच्या 50% रक्कम तुम्ही काढू शकता. म्हणजे तुमची जी काही रक्कम असेल तर त्या रकमेच्या 50% तुम्ही रक्कम ही काढू शकता. त्यानंतर पाहिलं तर या ठिकाणी दिलं आहे मॅच्युरिटी क्लोजर, तर खाते उघडण्याच्या तारखेपासून 21 वर्षांनी हे मॅच्युरिटी क्लोजर तुम्हाला मिळू शकतं. आणि 18 वर्ष वय पूर्ण झाल्यानंतर किंवा लग्नाची वेळी 1 महिना आधी किंवा 3 महिन्यानंतर त्या ठिकाणी हे तुम्हाला पैसे हे काढता येऊ शकतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही अतिशय महत्त्वाची योजना आहे की ज्या योजनेच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या मुलीच्या शिक्षणाचा खर्च त्या ठिकाणी भागवू शकता, तुमच्या मुलीच्या लग्नाचा खर्च भागवू शकता आणि तुम्हाला नक्की त्या ठिकाणी आर्थिक बचत होऊन तुम्हाला या गोष्टीचा फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं जर का तुम्ही तुमच्या मुलीचे अकाउंट ओपन केलं नसेल तर पटकन जवळच्या तुमच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन किंवा जवळच्या बँकेमध्ये जाऊन त्या ठिकाणी हे अकाउंट ओपन करून घ्यायचं आहे.